The police time, सतत आपल्या सेवेत 24 तास.
पुणे येथे MPSCच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा. पुणे येथे सुरू असलेल्या MPSC विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला राष्ट्रीय समाज पक्षाचे पुणे शहराध्यक्ष बालाजी पवार यांनी भेट देऊन MPSC विद्यार्थ्यांच्या मागण्या, एकाच दिवशी दोन एक्झाम IBPS clerk आणि MPSC असल्यामुळे MPSC पुढे ढकलून मुलांना रोजगाराची संधी द्यावी व तसेच कृषीच्या 258 जागाचा MPSC 2024च्या ॲडव्हर्टाईजमध्ये समाविष्ट करा, अन्यथा याहीपेक्षा मोठे आंदोलन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रीय समाज पक्षाचे शहराध्यक्ष बालाजी पवार यांनी दिला आहे. इशारा देताच एकच साहेब, जानकर साहेब अशा घोषणाही MPSC विद्यार्थ्यांकडून देण्यात आल्या.
बेरोजगारी वाढते, तर आमचा राष्ट्रीय समाज पक्ष पुणे शहरातर्फे या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे.
सोलापुरात SP car accessories घेऊन आले आहेत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त व रक्षाबंधन दिनानिमित्त भव्य धमाका ऑफर. सोलापुरातील कन्या चौकातील SP car accessories यांच्याकडे 7 सीटर गाडीमध्ये Android screen, camera, seat cover, LED bulb बसवून मिळेल, तेही फक्त 20,999 रुपयामध्ये व 5 सीटर गाडीसाठी असणार 19,499 रुपयामध्ये. यावर गाडीला GPSC बसवून मिळेल, तेही मोफत, मोफत, मोफत. हे ऑफर फक्त 10 दिवसासाठी मर्यादित असेल, 15 तारीख ते 25 तारीख पर्यंत. मग वाट कसली पाहताय? आजच कन्ना चौकातील SP car accessories यांना भेट द्या व या भव्य धमाका ऑफरचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा: 9970007270, 9960602251. धन्यवाद.